शांताराम गेला बी नाही.
बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महामानवांना त्रिवार वंदन. आज भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ कार्यकर्ते तसेच सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाचे सचिव आदरणीय व्ही एस मेश्राम सर यांचा एकाहत्तरवा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्रकाश बोरकर सर, उपाध्यक्ष दहाट सर, तसेच सर्व पदाधिकारी या सर्वांना सर्वप्रथम मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा सविनय जय भीम. जय भीम. कोणताही कार्यक्रम म्हटला की आपल्या या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या आदर्शांचं पूजन करून होत असतं. तर आजच्या या प्रसंगी मी आदरणीय प्रकाश बोरकर सर, भालेराव सर, तसेच आजचे सत्कार मूर्ती म्हणून ज्यांचा आपण अभिष्ट चिंतन करणार असे विठ्ठलराव मेश्राम सर यांना मी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करून अभिवादन करावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समाधियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समाधियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समाधियामि. पापसकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्त पर्योदपणं एतं बुद्धान शासनं. साधु साधु साधु.
तथागत बुद्ध की जय. तथागत भगवान गौतम बुद्ध की जय. तथागत भगवान गौतम बुद्ध की जय. सर्व वाढदिवस, तर या वाढदिवसानिमित्त त्यांना भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना त्यांच्या जीवनात सुख शांती लाभो आणि उत्तम असं आरोग्य लाभो. जीवनाच्या प्रत्येक वळणावर त्यांच्या जीवनात नवनवीन त्या- त्यांना यश मिळो, सुख समृद्धी लाभो अशी मी माझ्या परिवारातर्फे तसेच समता सैनिक दल, सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं तथागत चरणी मी व मंगल कामना करतो, प्रार्थना करतो. आणि आता त्यांचं अभिष्ट चिंतन करण्याकरता मी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्रकाश बोरकर सर, अ, तसेच डॉक्टर प्रमोद भालेराव सर व उपाध्यक्ष आमचे दहाट सर, वैभव नंदागवडे सर, उपस्थित सर्व या ठिकाणी सांबारे सर, डोंगरे सर, या मेश्राम सर. या इकडे या काही.
मेश्राम साहेब, तुम्ही करा खरोखर शंभर.
वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. बार बार ये दिन आए, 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 तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Meshram Saheb, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Meshram Saheb, happy birthday to you.
साहेब तुम्ही करा शंभर वर्ष राज, मेश्राम साहेब तुम्ही करा शंभर वर्ष राज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज.
वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या
एक मिनिट, एक मिनिट.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, रेडी. वा, समोर जवळ ना, जवळ ना. ओके. दीपक.
करुणेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमा या रत्नांना मी अभिवादन करतो. आणि आज विद्यापीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती व्ही एस मेश्राम साहेब यांना मी वाढदिवसाच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच उपस्थित मंचावर भारतीय बौद्ध महासभेचे अमरावती जिल्हा संघटक प्रकाश बोरकर सर, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी प्राध्यापक डॉक्टर प्रमोद भालेराव सर आणि आपणा सर्वांना सप्रेम जय भीम. आज मेश्राम साहेबाचा एकाहत्तरावा वाढदिवस साजरा होत असताना आपण एक वर्षापासून पाहतो आहे की अतिशय संयम व्यक्तिमत्व, शांत व्यक्तिमत्व आणि कार्यामध्ये अग्रेसर असं व्यक्तिमत्व इथं आज आपण त्यांचा जो सत्कार करतो आहे त्यांच्या या कार्याची पावती आहे. आणि जे बोलत नाहीत ते जास्त काम करून दाखवतात, जे बोलत नाहीत ते जास्त काम करतात आणि बोलणारे बोल एवढे असतात.
त्याच्यामुळे हे जे व्यक्तिमत्व आहे, जरी बोलत नसेल तरी आपलं जे कार्य कर्तृत्व आहे, कौशल्य आहे, ते आपली पणा लावून आपला कार्य करीत आलेले आहेत. आणि म्हणूनच आज ते आज त्यांचा आरोग्य उत्तम आहे आणि असाच त्यांचा आरोग्य उत्तम राहो अशी मी मंगल कामना करतो आणि पुढील भविष्यासाठी त्यांच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक मंगल कामना करतो. जय हिंद.
त्यावर काहीतरी ऋण आहे आणि ती मी ते मी माझ्या प्रतीने कसं फेडता येईल मला त्याचा मी प्रयत्न करीत आहे. कारण की समाजावर प्रत्येक प्रत्येक बसलेला आपला व्यक्ती समाजाचे ऋण प्रत्येकावर आहे आणि ते त्याने फेडल्या पाहिजे. आणि शेवटी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना मी एवढं म्हणेल की जिंदगी बहुत हसीन है, जिंदगी बहुत हसीन है, कभी हसाती है तो कभी रुलाती है, कभी हसाती है तो कभी रुलाती है, लेकिन जो जिंदगी लेकिन जो जिंदगी की भीड़ में खुश रहता है, लेकिन जो जिंदगी के भीड़ में खुश रहता है. कारण की मी त्यांना आनंदीच पाहिलं, तेवढं याच्यावर झालं तरी त्यांच्या चेहऱ्यावर हास्यच दिसन. सरांना बरोबर म्हटलं की मी त्यांच्याकडनं शब्द ऐकायचा प्रयत्न करतो, ऐकू येत नाही, कारण की त्यांचे शब्द खूप महाग आहेत. वो काम का ही बोलेंगे जितना चाहिए उनको भी. मेरे को तो ऐसा लगता है, मैं उनके घर में नहीं रहता, लेकिन मेरे को ऐसा लगता है कि सर ने अपने बच्चों को भी डांटे होंगे तो चुनकर ही डांटे होंगे. एक आधे बार उसने दस गलती की आएगा तब बोलेंगे होंगे कि तेरे को समझता नहीं क्या, फिनिश. कारण की त्यांना माहिती आहे शब्दाचं महत्व. जो जिंदगी की भीड़ में खुश रहता है, जिंदगी उसी के आगे सिर झुकाती है, जिंदगी उसी के आगे सिर झुकाती है, सिर झुकाती है.
पुन्हा सुखदुःख येतात आणि जातात, त्या सुखदुःखांना देखील सोबत घेऊन आम्ही पुढेच जाऊ. त्यासाठी ते निश्चितपणे त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांचं आरोग्य सुदृढ राहो आणि आलेल्या प्रत्येकच गोष्टीमध्ये प्रत्येकाला माहिती आहे की कमी बोलणं आहे, कमी बोलणं आहे, पण पॉलिसी एकदा ठरली की त्या दिशेने काम करणारे मात्र मेश्राम साहेब आहेत, काही किंतु परंतु न करता. आणि म्हणूनच आज आम्ही या ठिकाणी एका चांगल्या कार्याला पुन्हा सुरुवात केली आहे. त्याचीही दखल हळूहळू समाजामध्ये रुजलेली आहे आणि म्हणूनच सुखदुःखाच्या प्रसंगात आम्ही सर्व सोबत आहोत, पुढेही राहू. मेश्राम साहेबांना दीर्घायुष्य लाभो अशा प्रकारचे मंगलकामना करतो आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या परिवारातर्फे माझ्या वाचनालयाच्या वतीनं, समता सैनिक दलाच्या वतीनं आणि भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हाच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
स्थापना केली. ते वाचनालय तिथे कामगार वस्तीत सुरू. तिथून त्या वाचनालयाची वाटचाल सुरुवात झाली एका झोपडीसारख्या त्याच्यामधून अतिक्रमणाच्या जागेवर, मजूरच्या जागेवर अतिक्रमण करून. तेव्हापासून त्या वाचनालयाने बरेच चढ चढ उतार पाहिले. जवळपास सात हजार पुस्तकं वाचनालयामध्ये आहेत. आजपर्यंत इथपर्यंत चालू केलं. माझ्या बाबतीत लय बोलल्या गेलं, ही अपेक्षा नव्हती. की तितका मोठा मी नाही आहे. आपण कालपासून माझ्यावर शुभेच्छाचा वर्षाव केला, त्यांना तर माझं आयुष्य वाढेलच, प्रश्नच येत नाही, वाढेलच तुमच्या या शुभेच्छा. आणि तुम्ही आज प्रत्यक्षात इथे उपस्थित राहून माझा वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मी मनापासून तुमचे सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.